नाश्त्यासाठी सगळ्यात सोपा, पटकन बनवता येईल असा, सगळ्यांना आवडेल असा प्रकार म्हणजे सँडविच. तर झटपट बनवता येईल असं सँडविच रेसिपी बघूयात. तर यासाठी मी इथे एका बाउलमध्ये बारीक चिरलेली काकडी, बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेलं टोमॅटो या भाज्या जमेल तितके बारीक करून घेतले की ती व्यवस्थित वाफली जातात. टोमॅटो खूप पिकलेले नसावेत. यामध्ये मी इथे मेयोनीज घातला आहे. त्यानंतर मी इथे पिझ्झा सॉस घातले आहे. त्यानंतर मी इथे एक चमचा केचप घातला आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घातलं आहे. त्यानंतर मी चीज खिसून घातलं आहे. चीज घालून झाल्यानंतर मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केल्यानंतर मी मिक्स केल्यानंतर मी इकडे ग्रीन चटणी बनवत आहे. थोडीशी कोथिंबीर, सात ते आठ लसणाच्या पाकळ्या, दोन ते तीन हिरव्या मिरच्या, एक चमचा फरसण घेतला आहे आणि थोडंसं पाणी घालून मिक्सरला वाटून घेत आहे. छान अशी ग्रीन चटणी तयार आहे. आता मी इकडे ब्रेड घेतला आहे. ब्रेडला ग्रीन चटणी लावून घेत आहे. ग्रीन चटणी लावून झाल्यावर मी इथे कांदा आणि टोमॅटोचं मिश्रण ब्रेडवर पसरवून घेत आहे. त्यानंतर चीज खिस खिसून घातले घातले आहे. आता सगळे सँडविच असेच बनवून घेतले आहे. इकडे पॅन गरम करून घेतले आहे. त्यामध्ये बटर टाकले आहे. बटर पूर्ण पॅनवर पस फिरवून घ्यायचं आहे. बटर फिरवून झाल्यावर आता पॅनवर ब्रेड ठेवून घ्या. ब्रेड अगदी पटकन लालसर होतो, त्यामुळे गॅस बारीकच ठेवायचा आहे. मध्ये ज्या भाज्या आहेत त्या सुद्धा वाफल्या गेल्या पाहिजेत, त्यामुळे मंद आचेवर कडचीने असे दाब देत देत सँडविच दोन्ही बाजूने भाजून घ्यायचे आहे. गॅस जितकं बारीक ठेवून भाजाल तितकं सँडविच खरपूस आणि कुरकुरीत भाजलं जातं. यामध्ये घातलेलं चीज जसं जसं वितळेल तर आतलं मिश्रण व्यवस्थित सेट होतं आणि बाहेर येत नाही. अशा प्रकारे दोन्ही बाजूने सँडविच खरपूस भाजून घेतलं आहे. आता सँडविच कट करून घेऊयात. आवडत असेल तर वरून चीज सुद्धा घालू शकता. आता हे सँडविच तुम्ही टोमॅटो केचप सोबत खाऊ शकता. ही रेसिपी आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा.